नमस्कार भावांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन अपडेट व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आपण आपल्या सर्वांच्या लाडक्या द्वादश हिंद केसरी बकासूर याच्याबाबत महत्त्वाची माहिती घेऊन आलो आहोत. आज मौजे देसाई येथील बिंजोड मैदानात बकासूर पळणार असल्याची कालपर्यंत खात्रीशीर माहिती होती. नियोजन देखील पूर्णपणे ठरलेलं होतं आणि आयोजकांकडूनही तशीच अपडेट मिळाली होती. मात्र मित्रांनो, आज सकाळी अचानक हे नियोजन रद्द करण्यात आलेलं आहे. त्यामुळे आजच्या दिवशी मौजे देसाई बिंजोड मैदानात आपल्याला बकासूर पळताना पाहायला मिळणार नाही, ही माहिती सध्या खात्रीशीर आहे. मित्रांनो, आज बकासूरचा जोडीदार कोण असणार होता हेही अनेकजण विचारत होते. तर पहिल्यांदाच मैदानात उतरणारी जोडी म्हणजे मुंबईचा टॉप नंदी शॉटगन मेहरबान आणि बकासूर ही जोडी आज 100% पळणार होती. मात्र नियोजन रद्द झाल्यामुळे आज हे मैदान होऊ शकले नाही. पण काळजी करू नका भावांनो, कारण हीच जोडी म्हणजे शॉटगन मेहरबान आणि बकासूर उद्या ओपनच्या 3 फेरीच्या मैदानात 100% खात्रीशीर पळणार आहे. मैदानाची जागा ओपन साईडला असून उद्या आपल्याला बकासूर नक्कीच पाहायला मिळेल. आज मुंबई परिसरातील बकासूर प्रेमींना थोडी निराशा होईल, पण उद्या मोठ्या उत्साहात बकासूर मैदानात उतरणार आहे. दरवर्षी 26 जानेवारीला मौजे देसाई येथे बकासूर पळतो, मात्र यावर्षी नियोजनात बदल झाल्यामुळे मैदान पुढे ढकलण्यात आलेलं आहे. तर भावांनो, आज मैदान नाही, पण उद्या 3 फेरीच्या मैदानात बकासूर आणि शॉटगन मेहरबान ही जोडी नक्की पळणार आहे. अशाच खात्रीशीर अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.